एक खास बातमी थेट कॅरिबियनमधून. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना नुकताच त्रिनिदाद आणि टोबॅगो या देशाचा सर्वोच्च नागरी सन्मान मिळाला आहे. आणि खास गोष्ट म्हणजे हा पुरस्कार मिळवणारे ते पहिले परदेशी नेते आहेत. इतिहासच घडला ना? हा सन्मान आहे the Order of the Republic of Trinidad and Tobago. यामुळे भारत आणि या सुंदर बेट देशामधील मैत्री अनेक दृढ झाली आहे. खरं तर हा PM मोदींचा 25वा आंतरराष्ट्रीय पुरस्कार आहे. रशिया, सौदी अरब, फ्रान्सपासून ते आता त्रिनिदादपर्यंत त्यांचा दबदबा कायम आहे. पण यामागची खरी स्टोरी ऐका. 180 वर्षापूर्वी भारतातून लोक त्रिनिदादमध्ये आले. त्यांच्यासोबत फक्त संस्कृती आणि परंपरा होत्या. आज त्यांचे वंशज तिथे भारतीय रंग उधळत आहेत. मग ते सण असो किंवा स्वादिष्ट खाद्यपदार्थ. PM Modi म्हणाले, हा सन्मान मी 140 कोटी भारतीयांसाठी स्वीकारतो. हे तुमचं यश आहे. त्यांनी तिथल्या भारतीय समुदायाचंही कौतुक केलं. तुम्ही दोन्ही देशांना जोडणारा एक पूल आहात. त्रिनिदादच्या पंतप्रधान कमला प्रसाद बिसेसर यांनीही मोदींचं तोंड भरून कौतुक केलं. त्या म्हणाल्या, जागतिक मंचावर भारताला शक्तिशाली बनवणाऱ्या या नेत्याचा आम्हाला अभिमान आहे. हा पुरस्कार फक्त एक सन्मान नाही, तर भारताच्या वाढत्या प्रभावाचा आणि त्रिनिदादमधील भारतीयांच्या योगदानाचं सेलिब्रेशन आहे. दोन्ही देशांमधली ही मैत्री पुढेही अशीच राहावी, हीच शुभेच्छा.